Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम दशमाणे यांनी नाशिक ग्रामीण पोलिसांना अवैध धंद्याबाबत कारवाईच्या सूचना दिल्या होत्या. त्याच अनुषंगाने कळवण तालुक्यातील अभोणा पोलीस ठाणे हद्दीतील दळवट येथील तारा किराणा दुकान इथं अवैध मद्यसाठा अभोणा पोलिसांनी छापा टाकून हस्तगत केलाय. त्याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सविस्तर असे की अभोणा पोलिसांना गुप्त बातमीद्वारे माहिती मिळाली की दळवट इथं राहणाऱ्या तारा यावजी पवार वय वर्ष एकोणपन्नास यांच्या तारा किराणा दुकान इथं अवैधरित्या दारू विक्री केली जाते. त्याच अनुषंगाने अभोणा पोलिसांनी छापा टाकून दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास चोवीस हजार सहाशे चाळीस रुपये किमतीच्या प्रिस संत्रा कंपनीच्या देशी दारूच्या किमान एकूण तीनशे बावन्न सीलबंद काचेच्या बाटल्या तसेच बारा हजार सहाशे रुपये किमतीच्या ओसी ब्ल्यू कंपनीच्या विदेशी दारूच्या एकूण चौऱ्याऐंशी बाटल्या असा एकूण सदतीस हजार दोनशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. याबाबत तारा किराणा दुकानाचे संचालक आरोपी तारा यवाजी पवार यांच्या विरोधात अनुसया मोतीराम चौधरी नेमणूक अभोणा पोलीस ठाणे यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा रजिस्टर नंबर व कलम एकशे अठ्ठावीस ऑब्लिक दोन हजार चोवीस महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांच्या सूचनेनुसार व पी एस I Rasale यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Gaikwad, police हवालदार चौधरी, पोलीस कॉन्स्टेबल शेवरे, भोये, गवळी, विठ्ठल बागुल, अनुसया चौधरी, वाहन चालक बच्छाव या पथकानं ही कामगिरी यशस्वीरित्या पार पाडली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पी एस I Rasal यांच्या मार्गदर्शनाखाली अभोणा पोलीस करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अभोणा, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.